नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वाती रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग आज आपण बनवणार आहोत गव्हाच्या पिठापासून पास्ता. इथे आपण घेणार आहोत एक टोमॅटो. टोमॅटो मी इथे चिरून घेतलेला आहे. एक मोठा कांदा मी इथे चिरून घेतलेला आहे. अर्धी शिमला मिर्च मी इथे बी काढून कापून घेतलेली आहे. या वाटीने एक वाटी गव्हाचं पीठ मी इथे घेतलेलं आहे. एक चम्मच तिखट, अर्धा चम्मच हळद, चवीनुसार मीठ मी इथे घेतलेलं, तसेच एक पॉकेट पास्ता मसाला घेतलेला आहे. या ग्लासने तीन ग्लास पाणी मी इथे घेतलेलं आहे. ते पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. जोपर्यंत पाणी गरम होत आहे तोपर्यंत आपण पीठ भिजवून घेणार आहोत. तुम्ही पीठ या कपाने दीड कप मोजून घेऊ शकता. मी इथे एक वाटी पीठ टाकून घेत आहे. यामधलं थोडंसं पीठ मी लावायकरता ठेवत आहे. आता मी हे पीठ भिजवून घेत आहे. थोडं थोडंसं पाणी टाकून भिजवून घ्यायचे. पीठ आपल्याला घट्टच भिजवायचे. मी पीठ भिजवताना मीठ टाकून घेतलेलं होतं. सत्तर एम एल तेल मी इथे यूज करत आहे. यातलं थोडंसं तेल उंड्याला लावून घ्यायचं आहे. मी उंड्याचे इथे बारीक बारीक गोळे करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता, छोटे छोटे गोळे बनवणार आहेत. मी इथे अशा पद्धतीने गोळे करून घेतलेले आहेत. आता आपण याची चपाती लाटून घेणार आहोत. मी इथे अशा पद्धतीने चपाती लाटून घेतलेली आहे. चपातीला आपण आता तेल लावून घेणार आहोत. त्याला आपण चांगलं तेल लावून घ्यायचं आहे आणि याचे चार भाग करायचे आहेत. आपण रोल करण्यासाठी पेनचा वापर करणार आहोत. आपण अशा पद्धतीने रोल करून घेणार आहोत.
किंवा मग आपण अशी रोल करू शकतो. आणि समोर असं चिपकून घ्यायचं आहे बरं का. अशा पद्धतीने मी ते सगळे रोल करून घेतलेले आहे आणि हे रोल मी आता बॉईल वॉटरमध्ये सोडत आहे. हे रोल बॉईल होत आहे तोपर्यंत आपण फोडणी देऊन घेणार आहोत. मी इथे कढईमध्ये ते तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. मी इथे कांदा टाकून घेत आहे. मी थोडंसं तेल बॉईल वॉटरमध्येही टाकलेलं आहे, कारण की मग ते रोल एकमेकाला चिपकत नाही. इथे आपल्याला कांदा जास्त नाही होऊ द्यायचा आहे, म्हणून आपण लवकरच टोमॅटो टाकून घेणार आहोत. कांदा टोमॅटो होईपर्यंत इथे आपण रोल काढून घेत आहोत. यातलं पूर्ण पाणी झरकू द्यायचं आहे. इथे आपण आता शिमला मिरची टाकून घेत आहोत.
मी इथे हळद, तिखट आणि पास्ता मसाला आणि चवीनुसार मीठ टाकून घेत आहे. मी हे रोल अशा पद्धतीने कट करून घेत आहे. मी संपूर्ण रोल इथे अशा पद्धतीत कापून घेतलेले आहे आणि आता आपण ते फोडणीमध्ये टाकून घेत आहोत. त्याला आपण असं मस्त मिक्स करून घेणार आहोत. मी गॅस बंदच केलेला आहे, आता पुन्हा चालू करत आहे. आता यामध्ये आपण हे जे बॉईल केलेलं वॉटर होतं ना, त्यामध्ये आपण हे रोल बॉईल केले होते, तर हेच वॉटर टाकून घेणार आहोत थोडंसं. इथे आपला पास्ता बनवून तयार झालेला आहे. आता मी गॅसची फ्लेम बंद करत आहे. तुम्ही बघू शकता पास्ता किती मस्त तयार झालेला आहे. हा पास्ता मी बाउलमध्ये ट्रान्सफर केलेला आहे. तुम्ही बघू शकता इथे आपला पास्ता बनवून तयार झालेला आहे. पास्ता किती मस्त बनलेला आहे आणि हेल्दी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.